नमस्कार, मी विनायक देशपांडे. bachaticha MahaMarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बचतीच्या महामार्गावरच्या या प्रवासामध्ये आपण बचतीचं महत्त्व हे समजून घेतोय. बचत म्हणजे काय? तर बचत म्हणजे काटकसर. बचत म्हणजे राखून ठेवणे, बाजूला काढून ठेवणे. बचत म्हणजेच आर्थिक शिस्त आणि बचत म्हणजेच अनावश्यक खर्चांवर नियंत्रण. मागील भागामध्ये आपण समजून घेतलं की खर्च हे कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात. एक म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये येणारा आपला खर्च, रोजचा, कालांतराने येणारा खर्च आणि त्याच्यानंतर भविष्यात उद्भवणारा खर्च. हे तीन महत्वाचे खर्च आहेत. परंतु याचबरोबर अजून एक महत्वाचा खर्च आहे की अचानक उद्भवणारा खर्च, आणि तो म्हणजे आजारपण. तर या सर्व खर्च खर्च भागवण्यासाठी आपल्याला बचत ही करणं अतिशय आवश्यक आहे. बचत जर आपल्याला करायची आहे तर आपल्या अनावश्यक खर्चांवर आपल्याला नियंत्रण आणायला लागेल. आता हे अनावश्यक खर्चांवर आपण नियंत्रण कसं आणायचं, तर याचं एक उदाहरण आपण बघूया की आपण बरेच वेळा मॉलमध्ये जातो. मॉलमध्ये आपल्याला जी हवी असते ती वस्तू आपण खरेदी करतो, परंतु त्या वस्तूबरोबर अजूनही दहा इतर वस्तू ज्या आपल्याला खरं तर लागणाऱ्या नाहीयेत, पण त्याही आपण खरेदी करतो. हा अनावश्यक खर्च आहे. तर हे जर आपल्याला टाळता आलं तर, किंवा बरेच वेळा असं होतं की आपण दुसऱ्यांची बरोबरी करायला जातो, तर त्यावेळेसही आपण अनावश्यक खर्चांना आमंत्रण देतो. हे जर आपल्याला टाळता आलं तर. अजून एक महत्वाची गोष्ट आहे की जसंच आपण मॉलमध्ये खरेदी करतो, आपण ऑनलाईनही बरेच वेळा बऱ्याच गोष्टी आपण खरेदी करतो. तर ऑनलाईनचं हे सगळं जे चक्रव्यूह आहे, हे सगळे जंजाळ आहे, हे आपण कशा पद्धतीने टाळू शकतो? खरं तर याच्यावर एक पूर्ण मोठा आपला एपिसोड होऊ शकतो आणि आपण नंतर आपल्या या बचतीच्या महामार्गावरच्या प्रवासामध्ये आपण हे समजून घेऊया. आपण जर बचत केली नाही तर हे सगळे उद्भवणारे खर्च आपण कुठनं भागवणार, कसे भागवणार? आपल्या चॅनलमध्ये आपण हे समजून घेतोय की आपल्याला बचत कशी करायची, हे अनावश्यक खर्च कसे भागवायचे. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला जे येणारं उत्पन्न आहे याच्यातून आपण बरेच वेळा खर्च करत जातो आणि महिन्याच्या शेवटी आपण काही आपली आपली रक्कम जी आहे, उत्पन्न जे आहे, हे आपण बचत करण्याचा प्रयत्न करतो. याच्यातून खरं तर आहे ना बचत होत नाही. तर याकरता आपण अगोदर काही रक्कम ही बाजूला ठेवली, बचत केली आणि उरलेल्या रकमेतून आपण जर खर्च करत गेलो तर आपली बचत ही नक्कीच होईल.
या सगळ्या गोष्टीतून एक अजून एक महत्त्वाची गोष्ट नक्कीच सांगायला आवडेल की आपल्याला जे काही दर महिन्याला येणारं उत्पन्न आहे आणि दर महिन्याचा होणारा खर्च याचा जर आपण बजेट करून ठेवलं तर याच्यातून नक्कीच आपल्याला बचतीसाठी आपण बाजूला काही रक्कम काढू शकू ठेवू शकतो. आपण आतापर्यंत जमा खर्च म्हणजे त्याचं बजेट किंवा बचतीचं महत्त्व हे सगळं आपण समजून घेतलं. तर मित्रांनो, ही बचत म्हणजे आपण बाजूला काढून ठेवलेला पैसा हा खरंच पुरेसा पडणार आहे का? आजची महागाई जर आपण बघितली तर नक्कीच नाही. तर बचत हे बाजूला काढून ठेवणं हे जरी गरजेचं असलं तरी नुसती बचत ही आपल्याला उपयोगाची नाहीये. तर काय करायला लागेल आपल्याला, तर या बचतीची आपल्याला गुंतवणूक करायला लागेल. कारण गुंतवणुकीतून पैशातून पैसा आपल्याला निर्माण होणार आहे आणि हा पैशातून निर्माण होणारा पैसा आपल्याला महागाईला तोंड द्यायला समर्थ करणार आहे. तर हे पैशातून पैसा निर्माण कसा करायचा, गुंतवणूक कशी करायची, त्याची साधनं काय आहेत, कशा पद्धतीने आपण या गुंतवणुकीकडे बघणार आहोत, हे आपण आपल्या या बचतीच्या महामार्गावरच्या पुढच्या प्रवासामध्ये समजून घेणार आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे, इंटरेस्टिंग असा विषय आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल शेअर करा. या बचतीच्या महामार्गावरच्या प्रवासामध्ये सर्वसामान्य लोकांना आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे घेऊन जायचंय. धन्यवाद.